सर्वांना क्रांतिकारी जय मल्हार, जय अहिल्या. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर जन्मोत्सव पंधरवाडा भाग 6 आज आपण सादर करणार आहोत. मी संदीप मिटकरी तो तुम्हाला सांगणार आहे आणि भाग 6 आपण आज बघणार आहोत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या भागात, पाचव्या भागात आपण अहिल्यामाईचं शिक्षण, बालपण, होळकरशाहीमध्ये त्यांचा प्रवेश हे बघितलं आणि आता आपण बघणार आहोत जिथून लोकमातेच्या कार्याला सुरुवात झाली तो भाग आता आपण बघणार आहोत. पाचव्या भागात आपण बघितलंच आहे की पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर ह्या पत्रव्यवहारात भाषेत निपुण असल्यामुळे त्यांनी न्यायनिवाडे, मोहिमा यामध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि होळकरशाहींचं एक वैशिष्ट्य म्हणजे मल्हारबाणी महिलांना या निर्णय प्रक्रियेत समाविष्ट करून घेतलं. मराठाशाहीमध्ये महिलांचा नेहमीच आदर होत आला, हा इतिहासच आहे, पण त्यामध्येही होळकरशाहीमध्ये महिलांना मानाचं स्थान मिळून न्यायनिवाडा हा त्यांच्या हाताने होऊ लागला. ही खरोखर तत्कालीन इतिहासात एक खूप मोठी गोष्ट आहे. आता आपण एका विषयाकडे वळणार आहोत की अहिल्याबाई होळकर यांचा विवाह 1733 मध्ये झाला. वीर खंडेराव होळकर यांच्याशी अहिल्याबाई होळकर यांचा विवाह झाला आणि त्यांनी सुखसमाधानाने बरीचशी वर्ष ही सोबत घालवली आणि इतिहासकारांनी थोडासा होळकरशाहीवर कटाक्ष करून खंडेरावाचं चारित्र्य बदनाम करण्याची एक संधी शोधली आणि ही संधी मराठाशाहीला काही नवीन नाही आहे. जर आपण इतिहास बघितला तर छत्रपती शिवाजीराजाचे पुत्र छत्रपती संभाजीराजे यांचीही याच लेखकांनी आणि याच वृत्तीने बदनामी केली. आपण हेही बघू शकतो, छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी मराठाशाहीसाठी आपले प्राणही पणाला लावले, वीरमरण पत्कारलं, शत्रूपुढं झुकले नाहीत, तरीही इथल्या काही व्यवस्थेने आणि आपण त्यांना एक मतलबी लेखक असं म्हणूया, ज्यांनी इथल्या मराठी शाहीवर असेल, इथल्या मूळ वासियांसाठी ज्यांनी इतिहासाची पाने लिहिताना नेहमी कटाक्ष केला, तीच वृत्ती होळकरशाहीलाही चुकली नाही आहे. वीरश्रेष्ठ मल्हारराव होळकर यांनी आपल्या तालिमीत खंडेराव होळकर यांना तयार केलं. अवघ्या 12 वर्षाचा खंडेराव होळकर हा मोहिमा आखू लागला. तत्कालीन दिल्लीचे शासक राजे यांनी खंडेरावांना अलिजा बहादूर ही पदवी प्रदान केली आणि विशेष म्हणजे भेट केलेली तलवार ही खंडेरावाच्या कमरेला त्यांनी स्वतः बांधली. हे तत्कालीन एकमेव उदाहरण आपल्याला बघायला मिळेल की दिल्लीचे राजेसुद्धा होळकरशाहीला किती सन्मान देत आणि याहून खंडेराव होळकरांचं जीवन हे किती तेजस्वी असलं पाहिजे की खुद्द दस्तूर खुद्द बादशाह त्यांच्या कमरेला तलवार बांधतो आणि इकडं उलट मात्र इतिहासाच्या पानावरती एकतर लिहिलेच नाही आहे आणि दुसरी गोष्ट कुठलाही आधार नसताना खंडेराव होळकर यांचं चारित्र्य हनन हे तत्कालीन इतिहासकारांनी केलं. यामध्ये त्यांचा जेवढा दोष आहे तेवढाच दोष तो इतिहास पुढे ऐकणाऱ्यांचाही आहे. त्यांनी त्या मताचं खंडन केलं नाही, त्याला आधार मागितला नाही. इतिहास हा पुराव्यानिशी बनतो हे समोरील पिढीने कधी जाणलंच नाही आहे. कुठलाही पुरावा नसताना खंडेरावाचं चारित्र्य बदनाम करणाऱ्या इतिहासकारांना सपशेल येथील भारतवासियांनी माफ केलं आणि जेवढा गुन्हेगार हा लिहिणारा आहे तेवढाच गुन्हेगार आपण तो वाचून शांत बसणाऱ्यांनाही समजूया आणि इथून पुढे ह्या चुका होता कामा नये. ज्यांचं चारित्र्य उज्ज्वल आहे त्यांच्यावरती शिंतोडे उडवणाराचं आपण त्याच वेळेस खंडन केलं पाहिजे. आणि खंडेराव होळकरांसारखा पराक्रमी वीर जो युद्धात मरण पावतो आणि पहा त्या वीर पुरुषाची इतिहासकार बदनामी करतात, म्हणजे किती योगायोग आहे पहा. ज्यावेळेस संभाजीराजांची औरंगजेबाकडनं हत्या होते आणि त्यांनीही मराठाशाहीसाठी या भारतासाठी प्राणपणाला लावला. त्यांचाही येथील इतिहासकारांनी बदनामी केली आणि तेच उदाहरण समोरही आपण बघू शकता की वीरश्रेष्ठ खंडेराव होळकर यांचीसुद्धा तत्कालीन इतिहासकारांनी कुठलाही पुरावा, कुठलाही संदर्भ न घेता सपशेल बदनामी केली. ही बदनामी खोडून काढण्यासाठी आपण जेही इतिहासकार असतील, जेही पुढे इतिहास सांगतील, त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की याला पुरावा काय आहे आणि पुराव्यानिशी जो इतिहास मांडणी करतो तोच खरा इतिहास असतो, हे आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. हा भाग फक्त खंडेराव होळकर यांच्यासाठीच आपण मानूया, कारण इतिहासामध्ये दुर्लक्षित सोनेरी पान म्हणजे खंडेराव होळकर. मल्हारबाच्या तालीमेत तयार झालेला तरुण अवघ्या 12 वर्षाचा असताना मोहिमा आखतो, शस्त्र निपुण, युद्ध कौशल्य निपुण आणि भाषा तरबेज, तलवार ही वायुवेगाने चालवणारा वीरश्रेष्ठ खंडेराव होळकर इतिहासात मात्र चुकीची मांडणी झाली आणि त्याला कुठलाही संदर्भ नसता त्यांना त्यांचं चारित्र्य हनन हे तत्कालीन इतिहासकारांनी केलेलं दिसतं. आपणही याचा उहापोह केला पाहिजे, जेणेकरून पुढील पिढीसाठी मल्हारबाच्या तालमीत तयार झालेले खंडेराव होळकर हे कसे असतील आणि अवघ्या 12 वर्षे वयाचा मुलगा जर तलवार गाजवत असेल, अलिजा बहादर ही पदवी मिळवत असेल, तर त्यांचं कार्य कर्तृत्व हे किती महान असले पाहिजेत. आणि कुठेही उल्लेख नाही आहे की खंडेराव यांनी कुठलं अनुचित कार्य केलं असा एकही पुरावा नसताना त्यांना बदनाम करण्याची एकही संधी येथील प्रस्थापित इतिहासकारांनी सोडली नाही आहे. आपण त्यांचा खंडन करून त्यांना विचारलं पाहिजेत की तत्कालीन काय पुरावे उपलब्ध आहेत ज्यामुळे तुम्ही खंडेरावाचं चरित्र हनन करता आणि ज्याप्रमाणे संभाजीराजांना बदनाम करण्याचं कटकारस्थान येथील काही मोजक्या लोकांनी केलं, तेच कार्य होळकरशाहीमध्ये सुद्धा पुढं आलं. ही एक खंतीची बाब आहे. आणि अहिल्यामाई होळकर जन्मोत्सव पंधरवडा जो आपण साजरा करत आहोत, त्यामधला हा भाग सहावा खंडेराव होळकर यांना आपण अर्पण करत आहोत. सर्वांना क्रांतिकारी जय मल्हार, जय अहिल्या. मी संदीप मिटकरी आपली रजा घेतो. धन्यवाद.